नमस्कार मुलांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तर स्वागत आहे तुमचं आपल्या या Aditi Abacus And Vedic Maths या यूट्यूब चॅनेलवर. तर मुलांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आज मायनस टूचा निगेटिव्ह बिग फ्रेंड फॉर्म्युला बघणार आहोत. या अगोदर आपण मायनस टूचा स्मॉल फॉर्म्युला बघितला होता, आता आपण मायनस टूचा बिग फॉर्म्युला बघणार आहोत. मायनस टूचा बिग फॉर्म्युला आहे minus two is equal to plus eight minus ten. तर आता इथे काही सम आहेत, तर हा फॉर्म्युला वापरून आपण हे सम बघणार आहोत, म्हणजे तुम्हाला अजून व्यवस्थितपणे हा फॉर्म्युला कसा अप्लाय करायचा तो समजेल. तर आता आपण सुरुवातीचे काही सम आपण टूलवरती बघूया. हे आहे आपलं अबॅकस टूल. आता इथे सम आहे eighteen minus seven minus two. आता हे आपण टूलवरती करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला करायचं आहे सेट झिरो. झिरो सेट केल्यानंतर आता आपल्याला सम सॉल्व करायचा आहे. एटीन, आता इथे आपण एटीन आपल्याकडे डायरेक्ट आहे म्हणून एटीन घेतलं. त्यानंतर मायनस सेवन, मायनस सेवन सुद्धा युनिटच्या रॉडवरती डायरेक्ट आहेत म्हणून आपण डायरेक्ट केला. त्यानंतर आहे आता मायनस टू. आता मायनस टू आपल्याकडे युनिटच्या रॉडवरती डायरेक्ट करायला नाहीये, मग अशा वेळेस आता आपल्याला फॉर्म्युल्याची मदत घ्यावी लागेल. मग बघायचं की आपल्याला इथे स्मॉल फॉर्म्युला वापरता येईल का बिग फॉर्म्युला. आता मायनस टूचा जो स्मॉल फॉर्म्युला आहे तो आहे minus two is equal to plus three minus five. आता आपल्याकडे प्लस थ्री करायला आहेत पण मायनस फाईव्ह आपल्याकडे करायला नाहीये, मग हा फॉर्म्युला आपल्याला इथे नाही वापरता येणार, मग आपण बिग फॉर्म्युला वापरायचा. मग मायनस टूचा बिग फॉर्म्युला आहे minus two is equal to plus eight minus ten. तो हा फॉर्म्युला आपण इथे वापरायचा, प्लस एट मायनस टेन. मग आता आपला आन्सर आलेला आहे नाईन. आपण इकडे राईट डाऊन करून घेऊया, आन्सर is nine. समजलं तुम्हाला? ज्यावेळेस आपल्याला स्मॉल फॉर्म्युला अप्लाय करता येत नाही त्यावेळेस आपण बिग फॉर्म्युला अप्लाय करायचा. आता नेक्स्ट सम, त्या अगोदर आपण इकडे झिरो करून घ्यायचं. Twenty minus two minus six, twenty direct, त्यानंतर मायनस टू. आता मायनस टू डायरेक्ट नाही आहे आणि स्मॉल फॉर्म्युला पण आपण इथे अप्लाय नाही करू शकत, म्हणून मग big formula plus eight minus ten. त्यानंतर minus six, minus six direct आहेत म्हणून आपण डायरेक्ट केलं. आन्सर is twelve. आपण राईट डाऊन करून घेऊया, answer is twelve. Answer write down करून झाल्यानंतर इकडे आपल्याला सेट झिरो करून घ्यायचं. त्यानंतर next sum Thirteen minus two minus two. आता थर्टीन आपल्याकडे डायरेक्ट आहे म्हणून आपण थर्टीन डायरेक्ट केलं. मायनस टू, मायनस टूसुद्धा आपल्याकडे इथे डायरेक्ट आहे म्हणून डायरेक्ट केलं. अगेन मायनस टू, आता मायनस टू आपल्याकडे डायरेक्ट नाही आहे म्हणून मग आता फॉर्म्युला अप्लाय करायचा आहे. मायनस टूसाठी plus eight minus ten. Answer आपलं आलेला आहे पुन्हा नाईन. राईट डाऊन करून घेऊया, आन्सर is nine. समजलं सगळ्यांना? आता आपण काही सम फिंगर्सवरती बघूया. आता फिंगर्सवरती आपण करूया. सम आहे six plus four minus two. फिंगर्सवरती करताना आपण राईट हँडवरती युनिटचे नंबर प्लेस करतो आणि लेफ्ट हँडवरती टेनचे नंबर प्लेस करतो. आता सिक्स आपल्याकडे डायरेक्ट आहे म्हणून सिक्स केलं. त्यानंतर प्लस फोर, आता प्लस फोर आपल्याकडे इथे डायरेक्ट नाही आहे, मग आपण प्लस फोरचा फॉर्म्युला बघितला होता. प्लस फोरचा फॉर्म्युला आहे plus four is equal to minus six plus ten. आता मायनस टू, मायनस टू आपल्याकडे डायरेक्ट नाही आहे म्हणून मग मायनस टूचा formula plus eight minus ten. Answer आलं आपलं एट. ते आपण इकडे राईट डाऊन करून घेऊया, आन्सर is eight. त्यानंतर नेक्स्ट सम सेट झिरो घेतलं, फाय डायरेक्ट प्लस फाईव्ह, पुन्हा प्लस फाईव्ह करायचं आहे. आता डायरेक्ट नाही आहे म्हणून मग formula minus five plus ten. त्यानंतर मायनस टू, मायनस टूसुद्धा डायरेक्ट नाही आहे म्हणून मग इथे फॉर्म्युला वापरायचा आहे plus eight minus ten. Answer आलेला आहे एट. आपण इकडे राईट डाऊन करून घेऊया. त्यानंतर सेट झिरो नेक्स्ट सम आहे eleven minus two minus one. Set zero केलं, इलेवन डायरेक्ट मायनस टू. आता मायनस टू डायरेक्ट नाही आहे म्हणून मग formula plus eight minus ten minus one minus one direct. Answer पुन्हा आपलं एटच आलेलं आहे. आपण इकडे राईट डाऊन करून घेऊया, आन्सर is eight. त्यानंतर thirteen minus three minus two, set zero, thirteen direct minus three minus थ्रीसुद्धा direct minus two minus टूसाठी plus eight minus ten. इथे सुद्धा आपलं आन्सर एटच आलेलं आहे. आपण इकडे राईट डाऊन करून घेऊया, आन्सर is eight. त्यानंतर set zero, twenty seven minus six minus two, twenty seven direct minus six minus सिक्ससुद्धा direct minus two minus two direct नाही आहे म्हणून मग मायनस टूचा formula plus eight minus ten. Answer आलेला आहे आपलं नाईन्टीन. आपण इकडे राईट डाऊन करून घेऊया, आन्सर is nineteen. त्यानंतर next thirty two minus eleven minus two, set zero, Thirty two direct, minus इलेवनसुद्धा direct, minus two minus two direct नाही आहे म्हणून formula plus eight minus ten, answer is nineteen. इथे सुद्धा आपलं आन्सर नाईन्टीनच आलेलं आहे. त्यानंतर next sum ten minus two minus five, set zero, ten direct, minus two minus two direct नाही आहे म्हणून formula plus eight minus ten minus five minus five direct, answer is three. तर अशा पद्धतीने आपण टूलवरती आणि फिंगर्सवरती दोन्ही मेथडने सुद्धा आपण मायनस टूचा फॉर्म्युला वापरून हे सम बघितलेले आहेत. आता याचा तुम्ही स्क्रीनशॉट घ्या. त्यानंतर तुम्ही ज्यांच्याकडे टूल आहे त्यांनी टूलवरती करा, ज्यांच्याकडे टूल नाही आहे त्यांनी फिंगर्सवरती करा, पण प्रॅक्टिस चालू ठेवायची आहे. जेवढी तुम्ही जास्त प्रॅक्टिस कराल तेवढं तुमचा स्पीड वाढेल. आणि हे फॉर्म्युले व्यवस्थित लक्षात ठेवायचे आहे, कधी कुठला फॉर्म्युला वापरायचा तो व्यवस्थित लक्षात ठेवायचे. ज्यावेळेस तुम्हाला मिक्स सम येतात मग त्यावेळेस आपल्याला प्रत्येक वेळेस असं आठवलं पाहिजे की आता हा फॉर्म्युला वापरायचा, इथे हा फॉर्म्युला वापरायचा. जेवढे तुम्हाला फास्ट फॉर्म्युले वापरता येतील तेवढं तुमचा आन्सर फास्ट येईल. ठीक आहे, तर आज आपण इथेच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.